संघर्षाची कहाणीएका डोंगराळ खेड्यात राहुल नावाचा एक मुलगा राहत होता. गाव लहानसं होतं, रस्ते चिखलाने भरलेले आणि शाळा गावापासून दोन मैलांवर होती. घरची परिस्थिती इतकी बिकट की रोजचं दोन वेळचं जेवणही नशिबावर अवलंबून असे. वडील मजुरी करत आणि आई घरकामात हातभार लावत असे. राहुल लहानपणापासून अभ्यासात हुशार होता, पण घरात दिव्याऐवजी अनेकदा काजव्यांच्या प्रकाशात किंवा चुलीच्या धुरकट उजेडात त्याला अभ्यास करावा लागे. पोट भरायला भाकरी नसे तरी त्याच्या डोळ्यांत मोठं स्वप्न होतं, शिक्षण घेऊन गावातील मुलांना मार्ग दाखवायचा. दररोज शाळेत जाण्यासाठी तो डोंगर चढून उतरून नंगे पायाने उन्हातान्हात चालत असे. अनेकदा त्याच्या चपला फाटून जायच्या. कधी भूक लागून तो रस्त्यातच थकून बसायचा. तरीसुद्धा तो शाळा सोडत नसे. गावातील लोक हसत, अरे, एवढा अभ्यास करून काय करणार?